Anytime, every time. Blue sky, sunshine, outside on my mind. Outside on my mind.
Maharashtra Suvarna Jayanti नगरोत्थान योजना अंतर्गत शहरात भागाभागात सुरू असलेल्या गटारींची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची असल्याबाबत भागातील नागरिकांसह लोकप्रतिनिधींकडून तक्रारी केल्या जात आहेत. परंतु तक्रारीची दखल दूरच, त्या कामाची शहानिशा अथवा दर्जाची तपासणी न करता चक्क मक्तेदाराची बिले काढली जात आहेत. त्यामुळे अर्थपूर्ण कामातून नागरी सुविधा केवळ दिखाव्यासाठीच पुरवल्या जात असल्याची चर्चा रंगली आहे. तर गटर काम करताना काढलेला भराव सुद्धा गायब झाल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणाची चौकशी करून मक्तेदारांची बिले न रोखल्यास थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याची तयारी लोकप्रतिनिधींनी केली आहे. इचलकरंजी शहरातील विविध विकास कामांसाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना अंतर्गत कोट्यावधीचा निधी प्राप्त झाला आहे. यातील गटारीची कामे अनेक भागात सुरू आहेत, परंतु ही कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची असल्याबाबत प्रशासनाकडे नागरिक व भागातील लोकप्रतिनिधींकडून तक्रारी केल्या जात आहेत. या तक्रारीनुसार कामाच्या दर्जाची प्रत्यक्ष पाहणी न करता बांधकाम विभागातील संबंधित अधिकाऱ्यांकडून सारवासारव केली जात आहे. शिवाय कामे पूर्ण होण्यापूर्वीच मक्तेदाराची बिले अदा करण्याची प्रक्रियाही पूर्णत्वास गेल्याचे समजते. त्यामुळे या कामात दर्जाऐवजी अर्थ शोधला जात असल्याचे बोलले जात आहे. प्रत्यक्ष काम मंजूर असलेल्या मक्तेदाराऐवजी दुसरीच व्यक्ती काम करत असल्याचा प्रकार अनेक ठिकाणी निदर्शनास येत आहे. केवळ थातुरमातुर काम करून महापालिकेचे आर्थिक नुकसान केले जात आहे. शिवाय गटारीचे काम करताना जो भराव निघतो तो महापालिका हद्दीतच टाकण्याचा नियम असताना भराव कबनूर कोरोची भागात नेऊन विकला जात असल्याची चर्चा आहे. काही भागात मंजूर कामाच्या ठिकाणाऐवजी अन्य ठिकाणीच केली जात आहेत. या संदर्भात तक्रारी करूनही त्याची दखल न घेता मक्तेदाराची बिले काढण्याचा घाट घातला जात असल्याने बांधकाम विभागातील भोंगळ कारभाराबाबत काही लोकप्रतिनिधींनी आता जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्याची तयारी केली आहे.